या हॉटेलची चुलीवरची गावरान Malvani Matan Handi ट्राय करायला लोक मुंबई पुण्यावरून येतात. नमस्कार मंडळी, मी आकाश हावरटच्या आपल्या नव्या एपिसोडमध्ये आपलं स्वागत करतो. मित्रांनो, मी आलो होतो चुलीवरच्या जेवणाची चव घ्यायला गुहागर बायपास चिपळूणपासून अगदी 2 ते 3 मिनिटाच्या अंतरावरती असलेल्या शिंदेमळा हॉटेलमध्ये. शेतमळ्यात सुरू केलेले हे हॉटेल प्रसिद्ध आहे आपल्या खास चुलीवरच्या गावरान चिकन आणि मटणच्या पदार्थांसाठी. बांबूंचा वापर करून केलेलं सुंदर असं इथलं इंटिरियर पारंपरिक कोकणी झोपड्यांची आठवण करून देतं. मी इथे ट्राय केली चिकन तंदुरी, चिकन कोळीवाडा, सुरमई फ्राय आणि इथली सर्वात स्पेशल म्हणजे चुलीवरची गावरान Malvani Matan Handi. चिकन कोळीवाडा आणि सुरमई फ्रायची चव तर अगदी जबरदस्त होती, पण माझं मन जिंकलं ते इथल्या चिकन तंदुरीने. भाईसाब, कमाल होती. त्यानंतर मी ट्राय केली ती इथली सर्वात स्पेशल Malvani Matan Handi. मित्रांनो, आजवर मी Matan Handi खूप ट्राय केल्यात, पण इथल्या Matan हंडीची चव सर्वात बेस्ट होती. इथे या किंवा झोमॅटोवरून ऑर्डर करा, पण मित्रांनो, इथली Matan Handi नक्की ट्राय करा. अगदी वरच्यापेक्षा पण वरच्या दर्जाची होती. बाय the way, इथे याचा पूर्ण ॲड्रेस मी पिन कॉमेंट्समध्ये आणि डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे. सोबत शिंदेमळाचा पूर्ण व्हिडिओ पाहायला आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की व्हिजिट करा. आणि हा व्हिडिओ जर तुम्ही इंस्टाग्रामवरती बघत असाल तर मला फॉलो आणि यूट्यूबवरती बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.